श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज, सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय. सच्चिदानंद रामदास भगवान की जय. सच्चिदानंद नारायण भगवान की जय. सच्चिदानंद माने भगवान की जय. सच्चिदानंद नाना भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव
श्री दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तस्मै श्री गुरुवे नमः. चांगला जर विचार केला, सूर्याच्या प्रकाशाच्या पुढं नाही का, काजव्याचा किती जरी काजव्यानं टिवटिव केला तरी उजेड पडत नाही. सुंदर असे प्रवचन झाले आमचे कोकाटे बाबा तिथून, नाहीतर सत्यवान महाराज, आमचे सुदाम महाराज, आणि त्यांनी जे सांगितलं नाही का, त्यांच्या पुढे आपण काय सांगणार? पण तरी सुद्धा सेवेके सांगितले करावे ते काम. माऊली सांगतात, तरी अवधान ऐकले तिचे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञ उत्तर माझे उघड ऐका. चांगला जर विचार केला तर थोडासा पायाला जाय, मग खाली काय बसता येत नाही. पण खाली बसलेले माझे थोर मायबाप आहे, त्यांच्या पुढं खुर्चीवर बसणं म्हणजे लय अवघड वाटते. पण तरी सुद्धा माझ्या नानाची सेवा फुल ना फुलाची फकडी या युक्तीनं माझ्या पदरात पडली आणि तुम्ही थोर महात्मे नाही नाही प्युअर असे आत्मे, निव्वळ आत्मे, आणि ह्या आत्म्याची सेवा ह्या आत्म्याकडून नाही का. आणि म्हणून माऊली सांगतात, तरी अवधान ऐकले तिचे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. चांगला जरी विचार केला तर सर्वांची धडपड कशासाठी चालू आहे? सुखासाठी चालू आहे नाही का? पण नेमकं आमचं सुख कशात आहे ते सुद्धा कळत नाही. पण साधू संत सांगतात, एकदा जरी लक्ष दिलं, त्या बोलण्यावर एकदा जरी लक्ष दिलं तर मात्र त्या सुखाला पात्र होसाल. ज्यावेळेस दिव्याला राहत होतो.
आणि राहत असताना नाना कळव्याला कंपनीमध्ये कामाला होते, नाही का? आणि नानाच्या मनाला ज्या वेळेस वाटलं, नाईट असली तर सकाळी यायचे, नाही का? आणि दिवस पाळी असली तर नाना संध्याकाळी यायचे. आल्याच्या नंतर वाऱ्या हाती निरोप यायचा. मग अशी सांगितल्याप्रमाणे तुका म्हणे वत्स धेनुयाच्या चित्ती आणि तैसे मज येती. आमच्या नारायण भाऊच्या इथं, Sudaam भाऊच्या इथं, अरविंद भाऊच्या तिन्ही घरी एकत्रच होते. आणि निरोप यायचा, आल्याच्या नंतर सगळे लेकरं तिथं जमायचे. आणि सर्व तिथं जमल्याच्या नंतर हातात जे काम असल ते सोडून आम्ही तिथं जायचो. डोंबिवलीचे म्हणा, नाही का, दातिवलीचे म्हणा, आम्ही जवळपासचे म्हणा, भरभर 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 तिथं जमा व्हायचे. जसं आई कुठल्या गावाला जावी आणि गावाहून आल्याच्या नंतर लेकराला माहीत पडावं आई आली, आणि आई आली म्हणल्याच्या नंतर सगळ्यांनी धावत हो. पहिल्या हिशोबानं काही भेटत होतं का? हे भरण्यासाठी काही भेटत नाही, पण अनादिकालाची जी भूक होती, नाही का, अनादिकालाची जी भूक होती आणि ती भूक मिटवण्याची ताकद त्या साधू संतांमध्ये होती. ते साधू संत जे दोन शब्द सांगायचे त्या शब्दानं तृप्ती व्हायची. नानानं नुसतं बघितलं कासवीचे पिल्लू वाढे कृपा दृष्टी, दुधासाठी नाही अंगसंग, तरी सुद्धा पोट भरून यायचं. माझ्या श्रीपाद बाबांनी, आम्ही श्रीपाद बाबाला पाहिलं नाही, पण नानाला पाहिल्याच्या नंतर वाटायचं श्रीपाद माझ्या पुढे उभा आहे, नाही का? नाही नाही, नाना ज्यावेळेस पुढे आले आणि आल्याच्या नंतर सगळं गोकुळ भरायचं हो केंद्रामध्ये, नाही का? सगळं गोकुळ भरायचं, सगळे एकत्र यायचे. आणि एकत्र आल्याच्या नंतर जसं त्या वासरानं त्या गाईला बघावं आणि त्या गाईनं वासराला बघावं. पक्षिणी प्रभात चारी यासी जाये, पक्षिणी प्रभात चारी यासी जाये, पिलू वाट पाहे, पिलू वाट पाहे उपवासी. पक्षिणी प्रभात चारी यासी जाये, तैसे माझे मन पाही हो तुझी आस, तैसे माझे मन करी हो तुझी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. नाना किती जरी सांगून गेले तर पोट भरायचं नाही. तू माझी गाय मी तुझ वासरू, तू माझी गाय मी तुझ वासरू, नको प्राणा चोरू अमृताचा, नको पान्हा चोरू अमृताचा, तुझ्या बोह्याला गोचिडाचा थारा, तुझ्या बोह्याला गोचिडाचा थारा, फोडून चारी दारा अमृताच्या, फोडून चारी दारा अमृताच्या. एखाद्या वेळेस गायीनं सुद्धा पाना चोरावा, पण ज्यावेळेस ते वासरू तिला हुक्के मारते त्यावेळेस तिला पाना सोडणंच आहे. तसं नाना 8 दिवसाला येऊन गेले तरी सुद्धा हे वासरं हुक्के मारायचे आणि परत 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 तेच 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 ऐकावं असं वाटायचं. नवीन 2-3 मंडळी गावावरून आली होती, म्हणजे त्यावेळेस पण तेच सांगितलं, ह्यावेळेस पण तेच सांगितलं. अरे गधड्या, तुला ते पहिलं समजलं नाही, नाही का? तेच सांगितलं तेच समज नाही म्हणून तेच सांगावं लागलं. साधू संतांनी सांगितलं आणि सांगितल्याच्या नंतर त्याचा अनुभव आला. आता भाऊन सांगितलं सगळं काही होतंय, दणके चालू आहे सगळे काही सगळीकडे, नाही का? पण अनुभव, मुखी नाम हाती मोक्ष, ऐसी साक्ष बहुताची. कीर्तन आपण भरपूर ऐकतो, कीर्तन आपण भरपूर करतो, प्रवचन आपण भरपूर ऐकतो, भरपूर करतो, नाही का? पण अनुभव कुठं ऐकायला भेटत? आणि अनुभव ऐकायला भेटत असल तर माझ्या श्रीपाद बाबाच्या, रामदास बाबाच्या, नानाच्या ह्या मंडपातच ऐकायला भेटतो, इतर ठिकाणी नाही. ठणठण गोपाला बोलाचीच कढी, बोलाचाच भात, आणि खाऊनी कोण तळ्याच्या काठावरनं किती जरी फिरलं, नाही का? आणि सांगितलं बाबा असा पो, असा पो, असा पो, पवणारा एका पाण्यात उतर आणि हाताला धरून, अरे गुरुच्या मुला कसं बोटानं दाखवू तुला, अनुभव घे रे गुरुच्या मुला, नाही का? अनुभव घ्यावा लागतो. आमच्या सत्यवान महाराजांनी सांगितलं, गुळ खाल्ला अनुभव कधी येतो, गोड कधी लागतो? 2 महिन्यानं, 1 वर्षानं नाही, लगेचच्या लगेच. मिरची खाल्ली की लगेच झणका लागतो, नाही का? लगेच तिखट लागतो. प्रत्येक गोष्टीचा अनुभव येतो, मग नाम खाल्ल्याचा अनुभव, नाम खाल्ल्याचा अनुभव येतो का नाही? नाम खाते नाम पिते, नाही का? नाम खाते नाम घेते नाम खाते बाई ग. आणि खाल्ल्याच्या नंतर माझी जनाबाई म्हणते मला लगेच अनुभव आला. माझ्या श्रीपाद बाबांना लगेचच्या लगेच अनुभव नाही का आणून दिला. मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुताची, वैष्णवांचा माल खरा तुरतुरा वस्तूसी. जी खरी वस्तू आहे ना त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. ज्यावेळेस केंद्रामध्ये माने बाबाने कीर्तन ऐकलं पहिलं नाही का, पहिली सेवा या मंडळीने लावली, सहज लावली अशी बोलता बोलता, पण 8 दिवस काही झोप, 8 दिवस झोप नव्हती. झाल्याच्या नंतर आणि मग दराडे बाबा, माने बाबा आणि नारायण बाबा तिन्ही महात्मे तिथं होते. आणि तिथं असल्याच्या नंतर माने बाबाला आळंदीमध्ये उठवलं, बाबा ए दिव्याची ताई उठ. 2 कीर्तन झाले होते आणि तिसऱ्याला उठवलं. सगळे लोक मंडळाचे लोक म्हणाले बाबा काय करताय? बाबा नाही नाही थांब, ए दिव्याची ताई उठ. मी म्हणलं, दिव्याच्या ताई तर भरपूर आहे, तू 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 उठ उठ. आणि उठ म्हणल्याच्या नंतर एवढ्या माणसातून उठायचं, कधी 2 माणसाच्या पुढे चहा घेऊन नाही आपण गेलो नाही का. आणि उठल्याच्या नंतर कुठं पाय पडते, लटलट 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 अंगाचा काप व्हायला लागला. आणि तिथं गेल्याच्या नंतर म्हणले तुला कीर्तन करायचंय. म्हणलं बाबा हो हो कीर्तन करायचंय. केंद्रात घेतला होता ना तोच अभंग घे. डोक्यावर पदर घ्यायची खाली पडायचा, डोक्यावर पदर घ्यायची खाली पडायचा. शेवटी डोळे बंद केले, पदर सोडून दिला. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी आता लाज भय शंका दुराविला मान न कळे साधन. आणि तो पदर सोडून दिला. त्या पदराला म्हणलं मर. आणि डोळे बंद केले. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवांची. साधू संत सांगायचे बाबा तुमच्या पोटाला भाकरी बांधणं नाहीये इतर लोकांसारख्या, खायला सांगितलं, गिळायची क्रिया नाही का. नाही नाही तुम्हाला त्या पचवल्या सुद्धा त्याचा ढेकर येऊ नाही का, त्याचा ढेकर आला पाहिजे. म्हणून त्या साधू संतांना आम्हाला दळण कांडण नाही का जुनं हे ते, पण आता चूल मूल. बरेच जण म्हणतात बाईची जात कांद्याची पात मारली लात आणि होया कुठं चुलीजवळ. तुझं काम कुठं आहे? दळणं कांडणं पण केले, पण खरा जन्म कधी झाला? ज्या वेळेस अनुग्रह झाला आणि अनुग्रह झाल्याच्या नंतर तो अनुभव आला. हा अधिकार कोणच दिला? आमचा अधिकार कुठला होता? कपडे धुयाचे, भांडे घासायचे, लादी पुसायची, नाही का? घरातले रोजचे मेलेले कामं जिवंत करायचे. तुम्ही म्हणसाल मेलेले म्हणजे हो, रोज तेच करायचे ना. आज मारायचे, उद्या परत जिवंत करायचे. रोज खायचं, किती खाल्लं तरी खाली. पण त्या महात्म्यानं शिल्लकचं काम ज्याच्यासाठी आलो ते कशासाठी आले, कुठल्या गावात जरी जायचं तर विचारून घ्यावं लागायचं, विचारावं लागायचं. पण बाबाच्या कृपेनं नाही का, बाबाने एवढा अधिकार दिला, चल उठ आणि दोन शब्द सांग, तुझा अनुभव सांग. आणि अनुभव सांगत असताना भरपूर बाबाच्या जीवावर नाही का, हो लाडकी लेक मी संताची, हो लाडकी लेक मी संताची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, लाडकी लेक मी संताची, हो लाडकी लेक मी संताची. श्रीपाद बाबा सगळ्यांना असं वाटतात माझे, रामदास बाबा सगळ्यांना असं वाटतात माझे, फक्त माझे. तसं प्रत्येकांना वाटते नाना फक्त माझ्यासाठी सांगत होते नाही का, माझ्यासाठीच सांगत होते. नाना केंद्रात यायचे आणि आल्याच्या नंतर नाही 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 हो हो नाही नाही हो हो नाही नाही हो हो म्हणता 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 केंद्रात आणून बसवलं. आणल्याच्या नंतर अनुग्रह दिला. प्रकाश महाराज दळवी नानाचं येणं नाही झालं आणि मग त्यांच्या हातानं अनुग्रह झाला. आणि अनुग्रह झाल्याच्या नंतर मागे झाले ते पाहू नका, पुढे जामीन नाही का. आणि एवढी ओढ होती संसाराची, एवढी धावपळ होती, पण याच्यामध्ये आल्याच्या नंतर एवढी गोडी, एवढी गोडी, एवढी गोडी, याच्यासारखं गोड काही, याच्यासारखं काही गोड नाही, सगळं फिक्कं आहे. बाकी जर पाहिला क्षणिक सुख, पण अखंड असं सुख जर असेल तर या ठिकाणी आहे. आणि तो अनुभव आणून दिला. आणि तो अनुभव आणूनच दिला नाही, ज्या महिलांना नाही का आम्हाला अधिकार नव्हता, तो अधिकार पण टाळ घेऊन उभा राहायचा नाही का, तो टाळ घेऊन उभा राहायचा. प्रत्येक ठिकाणी अधिकार नाही, पण इथं बराबरीचा अधिकार. ताई तू पहिलं नाही का, हो जेवणाची पंगत ताईची पहिली, आम्ही सगळे जेवले, उरलं सुरलं ते खायचो नाही का. पण इथं माझ्या श्रीपाद बाबांनी, माझ्या रामदास बाबांनी, माझ्या नानांनी, नारायण माने बाबांनी काय रूढ घालून दिली, तुम्ही पहिलं जेव्हा आणि त्या महात्म्याच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मी काय बोलावं, माझं बाबाला आहे, पण तरी सुद्धा आपण असं म्हणतो, परत म्हणतो, साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी बोलविता धनी, त्यांची सेवा होती, त्यांनीच करून घेतली. तोडकी मोडकी जे का होईना, सांगायचं काही शिल्लक राहिलं आमच्या सुदाम महाराजांना, कोकाटे बाबांना आणि सत्यवान महाराजांना शिल्लक काहीच ठेवलं नव्हतं, तरी सुद्धा तोडके मोडके का होईना दोन शब्द तुम्ही देववृंद मंडळीच्या चरणी अर्पण करते, माझ्या नानाच्या चरणी अर्पण करते. सेवेला इथं पूर्णविराम.
पुंडलिक.